नमस्कार. आपल्या राज्यात एक खूप मोठा सण झाल होत चालू आहे. पूजनीय अहिल्यादेवी होळकर ह्यांची त्रिशताब्दी होऊन आपण तो साजरा करत आहोत देशभर. त्या आपल्या राज्यातल्या आहेत आणि त्यांनी पुष्कळ काही केलेलं आहे. केवळ ॲडमिनिस्ट्रेशनच नाही, तर त्याशिवायसुद्धा मुल मुलींसाठी, बायकांसाठी पाणी किंवा घाट तयार कर करणं, रस्ते बनवणं, कर प्रणाली नवीन आयोजित करणं, त्यांच्याकडनं शिकण्यासारखं किती काही आहे. तर आम्हाला विद्यापीठात असं वाटलं की आपल्या मुलामुलींना आपण एक स्पर्धा करूया, जेणेकरून त्यांनाही त्याचा अभ्यास करून जगापर्यंत हे नेऊ शकतील एक रीलच्या माध्यमातून. तर या मुलामुलींनो, ह्याच्यात भाग घ्या आणि ह्या आमच्या प्र प्रयत्नाला यश आणवा. धन्यवाद.